नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी चीन येथे रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांच्यासोबत झालेल्या द्विपक्षीय बैठकीतून काय संबोधन केले ते ऐकूया.
आपसे मिलकर बहुत खुशी हो रही है और मैं हमेशा अनुभव करता हूं कि आपको मिलना मतलब एक यादगार मीटिंग भी होती है, बहुत सी चीजों की जानकारियों का आदान प्रदान करने का अवसर मिलता है। हम लगातार संपर्क में रहे हैं। दोनों पक्षों के बीच नियमित रूप से कई उच्च स्तरीय बैठकें भी हुई है। इस वर्ष दिसंबर में हमारी तेईसवीं समिट के लिए एक सौ चालीस करोड़ भारतीय उत्सुकतापूर्वक आपका इंतजार कर रहे हैं। एक्सेलेंसी, ये हमारी special and privileged strategic partnership की गहराई और व्यापकता का परिचायक है। कठिन से कठिन परिस्थितियों में भी भारत और रूस हमेशा कंधे से कंधा मिलाकर चले हैं।
भारत बनला ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटरचे हब. जगातील जवळजवळ पन्नास टक्के जी सी सी आता भारतात. दर दोन आठवड्यांनी तीन नवीन जी सी सी. भारतातील जी सी सीची संख्या दोन हजार दहामध्ये सातशेने वाढून दोन हजार पंचवीसपर्यंत अठराशे झाली आहे. मराठा आरक्षणासाठी सरकारची भूमिका सकारात्मक आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे. त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथील अठरा वर्षीय साईराज परदेशी याने दोन हजार पंचवीसच्या कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक पटकावत महाराष्ट्रासह भारताची मान अभिमानाने उंचावली आहे. साईराजला उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दौऱ्यामुळे भारत आणि जपानच्या मैत्रीचा नवा अध्याय. भारत जपान हितसंबंध आता अधिक मजबूत होणार. अंतराळ, हरित ऊर्जा, डिजिटलायझेशन, कृत्रिम बुद्धिमत्ता, स्टार्टअप, सार्वजनिक पायाभूत सुविधा, मानव संसाधन आणि सुरक्षा अशा विविध क्षेत्रांमध्ये झालेल्या सामंजस्य करारातून तब्बल दहा ट्रिलियन जपानी येन्सची गुंतवणूक भारतात होणार आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. अशा बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.